काय काय गाडी दिसली की तुझं काय डोकंच फिरतंय पार, है ना? हां, गप बस, नाही मारायचा राऊंड कुठं. ते बघ बसलंच गाडीवर. हां बबड्या, काय <laughs> नाही मारायचा राऊंड, चल आपलं घरी. नको नको. काय मग काय? हां बघ, नाही चावी विसरलो मी, चावी नाही आणली, चावी नाही आणली बाब्या, चावी नाही आणली आ इथं बस मग बाबड्या, तो तिथंच बसन, ते बघ इथं बस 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 खाली. <laughs> नको नको राऊंड मारायचा बाब्या, हां नको, जाऊ दे आजच्या दिवस. अरे का मारायचं आहे? कसं बसतंय काय त्याचे नाटक. नको जाऊ दे बाबड्या, नको राऊंड मारायचा. चावी कुठे आहे? हो चावी, हो हाय आहे चावी आहे. चल वर चला. <laughs> नको राऊंड नको बाब्या. ए बाबड्या, तो कसं बसतंय कसं लोळतंय. कॅटॉक करू आपण, चल बाबड्या कॅटॉक करू आणि मग राऊंड मारू तुला बाब्या. ए रो कॅटॉक करून मग जाऊ राऊंड मारू आपण, चल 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 बाबड्या. ए रुसून बसू नको, चल. अयो तो बी त्या ब्राउनी सारखं पाय करायला लागला का असे? हां ते बघ ते बघ ते बघ ते बघ. नको नको नको, गाडी नको आज, नाही बंद आहे गाडी आपली. हो आहे का बाबड्या, गाडी बंद आहे. <laughs> गाडी बंद आहे म्हणा, नको चल. ते कसं लोळतंय, तिथंच लोळतंय. <laughs> काय रे काय रे बाब्या, बरं चल मारू मारू राऊंड मारू आपण, चल मारू राऊंड मारू, बस चल मारू. चल चला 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 मारू राऊंड मारू, चल उठ.
ऐकतच नाही त्याला. आता गाडीवर म्हणलं की मारायचं का? चल, एक काम करू, वरती चल. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला, मारो राऊंड मारो, चला.